मी लग्नाचं गाणं म्हणत आहे, वरमाईचं. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, पडते देवाच्या पाया बाई पाया ग पाया बाई पाया. हळद फोडायला ग सईबाई ग बाई, बोलविल्या आया बाया आया बाया ग बाया आया बाया. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, माझ्या आंबाड्याला वेणी बाई वेणी ग वेणी बाई वेणी. हळद दळायला ग सईबाई ग बाई, पाची जणी सवासणी सवासणी ग सनी सवासणी. वरुमाई झाले ग सईबाई ग बाई, माझ्या वटीला सुपारी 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 सुपारी. हळद लावायला ग सईबाई ग बाई, मानाची कलवरी कलवरी गवरी कलवरी. वरुमाई झाले ग सईबाई ग बाई, माझ्या हाताला मेहंदी बाई मेहंदी ग मेहंदी बाई मेहंदी. काम करायला ग सईबाई ग बाई, भाऊजई घरामधी घरामधी ग मधी घरामधी. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, माझ्या हातामधी चुडा बाई चुडा ग चुडा बाई चुडा. करंजा पुऱ्याचा ग सईबाई ग बाई, माहेरातून आला गाडा बाई गाडा ग गाडा बाई गाडा. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, माझ्या हातात पाटल्या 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 पाटल्या. ननंद भाषा ग सईबाई ग बाई, येऊन मंडपी बसल्या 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 बसल्या. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, गळ्या पुतळ्याचा हार बाई हार ग हार बाई हार. माझ्या कार्याला ग सईबाई ग बाई, देरबाया बरोबर बरोबर ग बरोबर. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, मी तर नेसले पैठणी पैठणी गठणी पैठणी. माझ्या घरामधी ग सईबाई ग बाई, आहे बारा जावा सासा 12 जणी 12 जणी ग जणी 12 जणी. जावा सासा 12 जणी 12 जणी ग जणी 12 जणी. वरमाई झाले ग सईबाई ग बाई, माझ्या नाकामधी नथ बाई नथ ग नथ बाई नथ.
बाळाच्या लग्नाला ग सई बाई ग बाई, जमल गण गोत गण गोत ग गोत गण गोत. माझं गाणं आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.